नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, सततचा पाऊस, मेपासून पाऊस पडत आहे. मे जू मे जूनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला. मेमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर ऑगस्टमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. पूर परिस्थिती, अ, अतिवृष्टी, ढगफुटी. त्यानंतर अ, सप्टेंबरमध्ये सुद्धा तर महापुराची पुरं नद्यांनी ऐका नाही जमिनी सर्व खरकटून गेलेले आहेत, सगळे पिकं वाहून गेलेले आहेत, धुळीस मिळालेले आहेत. अ, त्यातच शासनाने काय करत आहे, वेळोवेळी पंचनामे करत आहात. पंचनामे करून आणखीनसुद्धा शासनाने काय केलेलं आहे की तुटपुंजी जी रक्कम आहे ती काय केलेली आहे, शेतकऱ्याच्या हवाली केलेली आहे. म्हणजे हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये अ, रक्कम, जे की अ, एका एकराची सुद्धा किंमत नाही असं आपल्याला काय करावं लागेल, म्हणावं लागेल. एका एकराला जे अ, आपल्याला मशागत करण्यासाठी पेरणी, खुरपणी, बियाणं, खत हे जे लागतं तेवढीसुद्धा रक्कम शासनाने शेतकऱ्याला दिलेली नाही. त्यातील परत किती रक्कम टक्केवारी लावणार आहे का नाही. दोन हेक्टरची प्रत्येक शेतकऱ्याला मर्यादा दिलेली आहे आणि त्यात आठ हजार पाचशे रुपये म्हणजे दोनच हेक्टरपर्यंत शेतकऱ्याला काय होणार आहे, मदत मिळणार आहे. ज्यांना जास्तीचं क्षेत्र नावावर असेल तर त्या शेतकऱ्याच्या अ, ना त्यांना फक्त दोन हेक्टरपर्यंत म्हणजे जवळ जास्तीत जास्त सतरा हजार रुपये. आणि त्याची टक्केवारी किती लावली जाते हे झालं शंभर टक्क्यामध्ये. अ, त्या टक्केवारीत मग किती टक्केवारी क्षेत्र बाधित झालं आहे, मग त्यातूनही शेतकऱ्याला काय होऊ शकते, आणखीनही कमी रक्कम येऊ शकते. आणि त्याच्यामुळं काय केलेलं आहे, अ, आता तर अ, शिक्षकाचे एक दिवसाचं पेमेंट काय केलेलं आहे, कपात केलेलं आहे. अ, शेतकऱ्याची हा हानी भरून काढण्यासाठी. पण शेतकऱ्यासारखा अ, नुकसान सहन करणारा या जगामध्ये एकही माणूस आपल्याला सापडणार नाही. तो सगळं सुखदुःख सांभाळतो, सर्वांना पोषितो, सगळ्यांचं पालन पोषण करतो. सगळ्या गोष्टी त्याला काय करावं लागते आता त्याला अ, दुष्काळ असेल, पानकाळ असेल, सर्व काही गोष्टी काय करावं लागतात आता सहन करावे लागतात. पण बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की सध्या खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. अतिवृष्टी झाल्यामुळं मग काय करावं की अ, दुष्काळ, ओला दुष्काळ नेमावा आणि भरपूर मोठ्या प्रमाणात भरघोस कसं काय का नुकसान भरपाई द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. पण तसं शासन आणखीन काहीच पावलं उचलत नाहीत. असे बरेच अ, आमदार खासदारांनी सुद्धा काय केलेले आहेत, पत्र दिलेले आहेत, वेळोवेळी निवेदनसुद्धा काय केलेले आहेत, अ, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. पण शासनाने काय जी केलेलं आहे ते आठ हजार पाचशे रुपये अ, प्रति हेक्टरी रक्कम शा शा ह्याला काय केलेली आहे, देऊ केलेली आहे. शेतकऱ्याला त्या रकमेतून काहीही होणार नाही, कारण एक एकरचं सुद्धा अ, मशागतीचं उत्पन्न त्या ह्यातून मिळणार नाही. अ, तरी शेतकरी अ, शेतकरी पूर्ण आता काय झालेलं आहे, पावसाने जे पिकं न- अ, नुकसान झालेले आहे, तर हवालदिल झालेला आहे शेतकरी. आणि ओला दुष्काळ करा असं सर्वजणच म्हणतात, पण शासनाचे आणखीन काही तसे काही पाऊल उचललेले नाहीत. अ, ह्याचं एक दिवसाचं पेमेंट कट करा, त्याचं एक दिवसाचं, पण मंत्र्याचं असं कोणी म्हणलं नाही की मंत्र्याचं सुद्धा काय केलं पाहिजे, एक दिवसाचं पेमेंट कट करा असं ते म्हणत नाही. त्यांच्या कुठं मंत्रिमंडळामध्ये कुठं एका एखाद्या मंत्र्याचं पेमेंट कट करा असं सांगितलेलं आहे की तसं काही सांगणार नाही. तर तर आ- इतरच काय करावं लागणार आहे, अ, शिक्षकांचं वगैरे एक एक दिवसाचं पेमेंट कापलेलं आहे मंत्रिमंडळामध्ये, पण त्यांनी जास्तीचा निधी काय शेतकऱ्याला दिलेला नाही. बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे, पिकं धुळीस वाहून, काहींचे तर जमिनीचे नदीकाठच्या लोकांचं तर अतोनात नुकसान झालेलं आहे, काहींचे जनावरं गाई म्हशी वाहून गेलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे, अ, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि ती जी तुटपुंजी रक्कम आहे ती शेतकऱ्याला काय केलेली आहे, अ, अनुदानाच्या स्वरूपात दिलेली आहे. एकतर कुंभमेळा दोन हजार दोन वर्षांनी होणार आहे, त्याला चौदा हजार कोटीचं बजेट आणि अ, शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालं आहे, ते साडे बावीसशे कोटीचं अ, बजेट त्याच्यामध्ये आहे का नाही. विमानातून माणूस पडला, ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला तर एक कोटी देतात आणि शेतकरी वाहून गेला, मेला गेला तर त्याला चार दोन लाख रुपये देतात. म्हणजे एवढी शेतकऱ्याची दयनीय अवस्था काय झालेली आहे हे आपल्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. खूप अ, दयनीय अवस्था आपल्याला काय करावं लागेल, अ, म्हणावे लागल आहे का नाही. अ, जो माणूस विमानाचा ना विमान अपघात होतो त्याला एक कोटीची मदत आणि शेतकऱ्याचे गाई म्हशी शेतकरी वाहून गेले, मेले, काहींनी तर आत्महत्या केल्या, स्वतःचं खूप मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेती पि व शेतीमधले पिकं वाहून गेलेले आहेत, अ, त्यांना अ, चार दोन लाख रुपयातच काय केलं जातं, भागवलं जातं. अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. अ, असे अ, हिशोबावर अ, असे ह्याच्यावर काहीतरी सर्व शेतकऱ्यांनी आवाज उठवला पाहिजे आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या अ, पूर्ण करून घेतल्या पाहिजे. सर्वांनीच उठाव केला पाहिजे. अ, बघा आता तुटपुंजी रक्कम आहे, आहे का नाही, असंच काय करावं लागेल, म्हणावं लागेल. पंच्याऐंशी रुपये अ, गुंठ्याप्रमाणे शेतकऱ्याला काय होणार आहे, अ, भरपाई मिळणार आहे. धन्यवाद.